शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत हळद पिकामध्ये, हळद चंद्राई. तर इथं बघा, एकदम हलक्या जमिनीमध्ये आपण हा भाग जो आहे हा हलक्या जमिनीचा आहे, चुनखडीयुक्त आहे, भरपूर चुनखडी आहे इथं बघू शकता आपण. हे बघा चुनखडी. आणि अशा जमिनीमध्ये आपण यावर्षी हळदीचं क्षेत्र जे आहे तर आपण इथं घेतलेलं आहे. आणि बघा इथं वाढी म्हणजे थोडी कमी जास्त आहे, परंतु आता वाढ भरपूर झाली आहे. आणि चुनखडीमुळे कशा प्रकारे थोडा पिवळेपणा जास्त वाटत आहे, कारण चुनखडीच्या जमिनीमध्ये हळद घेऊ नये. कारण या जमिनीमध्ये एकतर इथं बुरशीचा अटॅक जास्त येतो आणि दुसरी गोष्ट म्हणजे खतं दिले तेवढे फार लवकर उरकून जातात, संपून जातात, हळदीला मानत नाहीत, अशा प्रकारचे प्रॉब्लेम येतात. आणि पुन्हा पुन्हा हळदीचे पानं पिवळे पडतात, वाढ व्यवस्थित होत नाही, वाढी वाढ थोडी कमजोर होऊन जाते आणि असे पानावर करप्यासारखे डाग पण येतात. पण तरीही त्याची सोय चांगल्या प्रकारे खर्च करावा लागतो भरपूर, आणि जास्त चांगली सोय केली तर अशा प्रकारे हळद चांगल्या प्रकारे होऊ शकते. तर आपली हळद जी आहे तर आता भरपूर उंच, तीन फूट उंच झाली आहे, हे बघू शकता कशा प्रकारे, आणि एकदम चांगल्या प्रकारे डेव्हलप झाली आहे. तर अशा प्रकारे हळदीला आपण करण्यासाठी बरेच प्रयत्न आपण केले, कारण चुनखडी भरपूर आहे आणि बूड बघा कसं जाड केलं, हे बघा अशा प्रकारचं. तर यासाठी आपण खताचे डोसेस, फवारण्या, ड्रिचिंग याचं भरपूर आपण इथं नियोजन व्यवस्थापन केलं. हा जो भाग आहे हा थोडा कमी चुनखडीचा आहे, समोरचा भाग एकदम चुनखडीचा आणि हा मधला भाग काळा आहे, पलीकडचा भाग काळा आहे आणि इथं जास्त चुनखडी आहे बघू शकता. हे जे पिवळा भाग दिसत आहे इथं हा एकदम चुनखडीचा आहे भरपूर, त्यामुळे बघा इथं वाढ बघा कमजोर आहे. हे बघा अशा प्रकारची वाढ कमी आहे, इथं अजून कमी आहे हे बघा, आणि पानं पण पिवळे पडले. हे सर्व आहे चुनखडीच्या जमिनीमधले लक्षणं. आणि जर आपली जमीन भारी, काळी, कसदार जर असेल तर आपल्याला अशातले कुठलेही लक्षणं इथं जाणवणार नाही, फक्त आपल्याला उत्पादन भरपूर येईल. आणि अशा प्रकारे बघा करप्यासारखी अशी पानं पण होणार नाही. जिथं चा भरपूर चुनखडी आहे असे त्या भागात अशा प्रकारे थिगळे थिगळे पडतात, गोल गोल खळे, आणि पलीकडचा भाग बघा कसा हिरवागार आहे. तर अशा प्रकारे इथं सर्व आपली जी हळद आहे तर अशा प्रकारे इथं थोडी सुधारत आहे आणि बरीच सुधारली आणि अजून एका महिन्यानंतर भरपूर सुधारणे होऊन जाईल. आणि जिथं काळा पट्टा आहे एकदम समोर तर तिथं बघा हिरवीगच्च आपल्याला दिसत आहे. तर आता हळदीला कुठल्या प्रकारचं आता पानं पिवळे पडत असल्यामुळे थोडंसं आता खताचं खताचं प्रमाण द्यावं लागेल. आणि खतामध्ये आपल्याला हे भरपूर पाऊस चालू असल्यामुळे अशा प्रकारे काळा कट्ट असा गर्द कलर करावा लागेल. तर त्यासाठी प्रत्येक पानाचा गर्द जाडी अशा प्रकारे करायची असेल तर आपल्याला आता सध्या हळदीवर कॅल्शियम नायट्रेट जे आहे हे आपल्याला एकरी सहा किलो सोडायचं आहे आणि त्याच्यानंतर एन पी केचं प्रमाण द्यायचं आहे. इथं झिरो बावन्न चौतीस हे द्यायचं आहे सहा किलो.
आणि त्याच्यानंतर पुन्हा जसं जसं आपल्याला कमतरता वाटेल पिकामध्ये तसं तसं आपल्याला इथं झिंक, फेरस अशा प्रकारे वेगवेगळे मायक्रोन्यूट्रन्स पण द्यायचे आहेत. परंतु सध्या आपल्याला इथं कॅल्शियम फक्त द्यायचं झिरो पॉईंट चौतीस. पुढच्या हप्त्यामध्ये आपल्याला इथं झिंक सोडायचं आहे, फेरस सोडायचं आहे, मॅग्नेशियम सोडायचं आहे आणि सल्फर पण सोडायचं आहे. तर अशा प्रकारे व्यवस्थापन करायचं आहे. तत्पूर्वी फक्त आपल्याला सध्याच्या ह्याच्यात कॅल्शियम घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे व्यवस्थापन आपल्याला इथं करायचं आहे. आणि इथं बघा काळा कुट्ट कलर उंच हळद आहे. याचं कारण एकच आहे की इथं जमीन काळी आहे, त्याच्यामुळे कुठली रोगराई या भागामध्ये आपल्याला इथं कुठंच दिसत नाही. बघा अशा प्रकारे पूर्ण हळद एकदम चांगली फ्रेश आपल्याला दिसत आहे. याचं कारण एकच की इथली जी जमीन आहे बघा इथं चुनखडीचं प्रमाण नाही, कुठंच नाही. तर ही फक्त काळी कुट्ट जमिनीचा आणि हळदीचा इथं फरक जो जाणवतो काळ्या कुट्ट पानांचा, तर काळ्या कुट्ट जमिनीमध्ये काळे कुट्ट पानं हिरवेगार असे पानं येतात. तर त्यासाठी हळद ही भारी जमिनीमधलंच पीक आहे आणि भारी जमिनीमध्ये उत्पादन पण भरपूर होते. हलक्या जमिनीमध्ये पानं पिवळे पडणे, विविध रोगराई येणे, खतांची मात्रा, झिंक, फेरसची कमतरता भासणे, त्यासाठी आपल्याला भारी जमिनीमध्ये हळद सर्वात चांगली येते. ही इथल्या पट्ट्यामधून आपल्याला इथं जाणवलं आहे. तर अशा प्रकारे आपण आता व्यवस्थापन इथं करायचं आहे. तर पाऊस भरपूर चालू आहे, त्याच्यामुळं भरपूर दिलेली खताची मात्रा वाहून जात आहे. त्यासाठी आपल्याला वारंवार खताची मात्रा लागत आहे आणि बऱ्याच पिकावर याचा परिणाम पडला. हळदीसोबत तुरी, हे बघा तुरी कशा जळून गेल्या, हे बघा तुरी कशा जळून गेल्या, सोयाबीनची खालची पानं वाळून गेली, शेंगा फोसत आहेत. सारखा पाऊस आहे सकाळ दुपार संध्याकाळ कुठल्याही टाईमला बघा. आणि आज इथं बारा वाजेपासून थोडी उघाड दाखवते, सूर्यप्रकाश पण आलेला आहे. तर एवढा सूर्यप्रकाशामध्ये अजूनही आपल्या शेतामध्ये पाणी साचून राहिलं आणि शेतामध्ये जायला बऱ्याच अडचणी यायल्या, कामं चालत नाही काहीच. तरी पण आपण बघा व्यवस्थापन चालू आहे. बुंधा जाड केलेला आहे आपण अशा प्रकारे.